नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चंपाषष्ठी जवळ आलेली आहे आणि चंपाषष्ठीला आपण खंडोबाच्या नैवेद्यासाठी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, त्यालाच आपण रोडगंसुद्धा म्हणत असतो. तर हे कसं बनवायचं ही रेसिपी आज आपण इथे बघणार आहे. तर त्यासाठी इथे साहित्य काय लागणार आहे ते पहिले मी तुम्हाला सांगते. आलं लसूण हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे, त्याचा ठेचा बनवून घेणार आहे. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले, कढीपत्ता लागणार आहे, दोन टोमॅटो घेतलेले आणि अर्धा किलो एवढी मी इथे अशी कवळी ताजी फ्रेश वांगी घेतलेली. कांद्याची पात घालून बनवतोय त्यामुळे मी थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे. दोन मीडियम साईजचे कांदे आणि कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे ठेचा बनवून घेणार आहे. आता लाल तिखट वगैरे आपण नाही घालणार आहे, तर आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालून आपण हा हे वांग्याचं भरीत इथे बनवून घेतोय. मिक्सरला या पद्धतीने आपल्याला हा ठेचा इथे बनवून घ्यायचा आहे. ठेचा बनवून घेतल्याच्या नंतर ना वांगी आपल्याला अशा दोन भागांमध्ये कापून घ्यायची. आता तुम्ही ही वांगी अगदीच आरावरती सुद्धा भाजू शकता किंवा अशी जाळी ठेवून तुम्ही ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता. पण जर तेवढासा वेळ नसेल किंवा तितकंसं तुम्हाला अशी काळी वगैरे वांगी भाजून घ्यायची नसेल तर अगदी तुम्ही तेलामध्येच ही वांगी चांगली अशी काळी डाग पडेपर्यंत भाजून घेऊ शकता. तर त्यासाठी काय करायचे, वांग्याचे असे दोन काप केलेले आहे. पाठीमागचा जो काट्याचा आणि देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला इथे अशी मोठ्यांल्याच फोडी आपल्याला इथे करून घ्यायची आहे, कारण शेवटी तेलामध्ये वांग वांग्याबरोबरच टोमॅटो आपण शिजायला घालणार आहे. त्यामुळे मोठी जरी केली किंवा अख्खी वांगी सॉरी टोमॅटो तुम्ही तशीच तेलामध्ये घातली तरी ती शिजली जातात. तर या पद्धतीने इथे आपण कापून घेतलेले वांगी आणि टोमॅटो आता तेलामध्ये आपण याला शिजवून घेणार आहे चांगलं असं काळपट डाग पडेपर्यंत. क कढईमध्ये मी टोमॅटो आणि वांगी घालून घेतलेले, पळीभर तेल घालायचे, एक किंवा दोन पळ्या तुम्ही इथे तेल घालू शकताय. अर्धा एक चमचा मीठ घालायचा आहे, मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. नंतर न भरीत बनवताना आपण मीठ घालणारच आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं, गॅस मिडियम ठेवायचा. इथे बघू शकताय अगदी पाच सहा मिनिटानंतर ना वांग्यांना छान असा डाग पडलेला आहे, टोमॅटोसुद्धा चांगला शिजला गेलेला आहे आणि वांग्याचे जे काप आपण मोठे असे बनवून घेतलेले ते सुद्धा व्यवस्थित शिजले गेलेले. शिजून व्यवस्थित द्यायचे, जरासं काळे असे डाग पडले पाहिजे. नंतर ना आपल्याला काढून एका ताटामध्ये घ्यायचे. इथे बघू शकता व्यवस्थित डाग पडलेले आणि व्यवस्थित भाजलेले सुद्धा गेलेले. नंतर ना आपल्याला आता याला काय करायचं आहे, आपल्याला चांगला तडका देऊन घ्यायचा आहे. दोन पळ्या तेल घालून जिरी मोहरी घातलेली, कांदा चिरून घेतला होता बारीक साईजचा, जास्तही बारीक चिरू नका आणि जास्तही मोठा चिरू नका, मीडियम साईजमध्ये कांदा चिरून घ्या. कांदा कढीपत्ता तेलामध्ये चांगला आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. आता इथे मी शेंगदाणे कांदा थोडासा परतून घेतला आणि मग घालून घेतलेले. नंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे जो ठेचा आपण बनवून घेतला होता तो ठेचा आपल्याला इथे बनवून घालायचा आहे. आता इथे ना हे जरासं भरीतचा आपण हिरवं ठेचा घालतोय त्यामुळे जरासं जास्त घालायचं आहे, जे जेणेकरून तो चांगला झणझणीत होईल. नंतर ना हळद, हिंग आणि गरम मसाला जो असतो आपला काळा मसाला तो यामध्ये थोडासा घालायचा आहे. कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित हलवून घ्यायचे. थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये अर्धा चमच्याभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपले भरीत जे ते आळणी लागणार नाही. मसाल्यामध्ये आपल्याला मीठ इथे आवर्जून घालून घ्यायचे. मीठ घातलं, कोथिंबीर घातलेली व्यवस्थित हलवून घ्या. हलवून घेतलं की नंतर ना आपल्याला यामध्ये जे आपण टोमॅटो आणि वांगी चांगली अशी तेलामध्ये डाग पडेपर्यंत शिजवून घेतलेली ती यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्या. आणि मॅचर जे आहे आपल्याकडे पावभाजीचं, मॅचरने आपल्याला ही वांगे आणि टोमॅटो चांगले फोडून घ्यायचे, जोपर्यंत पूर्ण बारीक होत नाही तोपर्यंत. आवश्यकता जर तुम्हाला असं वाटलं की आपलं भरीत जे ते खूप असं राठ होते, घट्ट होते, तर थोडासा पाण्याचा हपका आपल्याला यामध्ये द्यायचा आहे, म्हणजे थोडंसं ते ओलसर होते, पातळ होते, त्यामुळे आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर खाताना अजिबातच ते कोरडं वाटणार नाही. व्यवस्थित आपण मॅचरने फोडून याचा गरगट करून घेतलेला आहे. झाकण ठेवायचं, पाच दहा मिनटं चांगली वाफ देऊन घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता वांग्याला आणि टोमॅटोला ना सगळ्या शेवटी पाणी सुटतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जरासं पाणी जपून आपल्याला यामध्ये घालायचं. तर इथे तुम्ही बघू शकता कोणताही लाल मसाला, तिखट, स्पायसी मसाला न घालता हिरव्या ठेच्यामधलं असं आपण इथे वांग्याचं भरीत बनवून घेतलेले आहे. आता चंपाषष्ठी जवळ येते आणि चंपाषष्ठीला आवर्जून नैवेद्य केला जातो. वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा, बाजरीची भाकरी असा नैवेद्य प्रत्येक ठिकाणी बनवला जातो. तर ह्या चंपाषष्ठीला अगदीच तुम्ही या पद्धतीने हिरव्या ठेच्यातला नक्कीच वांग्याचं भरीत करून नक्की बघा. आवडलं लाईक करा, शेअर करा.